मित्रांनो नमस्कार. गेल्या महिन्या दीड महिन्यापासून सुरू असलेल्या लोकसभेचा हंगामा, आरोप प्रत्यारोपाचा धिंगाणा जवळपास आता संपुष्टात येईल तशी आशा तरी करूया. तसं पाहिलं तर हे आरोप प्रत्यारोप राजकारणातलं जे काही सगळं चालू असतं ते कधी संपत नसतं, पण निवडणुकीचे वारे तरी आता थांबणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात झालेली पक्ष फोडाफोडी, घरं फोडाफोडी, जे काही एकूण सगळं गटारगंगेचं राजकारण झालं, हे सगळं काही हा एकूण महाराष्ट्रात जो गेल्या 2 वर्षात घडलेला प्रकार आहे हा महाराष्ट्राला अजिबात सहन झालेला नाही, आवडलेला नव्हता, हे महाराष्ट्रातील लोकसभेच्या निकालाने दाखवून दिले आहे. भारतीय जनता पक्षाचा 45 प्लसचा नारा किती फसवा होता आणि उद्धव ठाकरे, sharad pawar यांचा किती प्रभाव आहे हे देखील या निवडणुकीनं दाखवून दिलं आहे. असो, यावर आपण पुन्हा बोलणारच आहोत, बोलायलाच हवं. पण एका मोठ्या प्रकरणाचा एक विषय तुम्हाला सांगणार आहे. मतदान यंत्रावर निवडणूक घेण्याला आपल्याकडे नेहमीच विरोध होत असतो. अनेकांचा यावर विश्वासही नाही. बहुसंख्य लोकांचा, नेत्यांचा, पक्षांचा विश्वास या मतदान यंत्रावर मतदान घेण्याच्या एकूण प्रक्रियेवर नाही. मतदान झाल्यावरही यंत्रात काही गोलमाल होतोय का, काही फेरफार होतोय का, काही भानगड होती का, असा संशय देखील नेहमी व्यक्त होत असतो. वास्तविक मतदान झालेल्या या यंत्राची सुरक्षा करण्याची जी जबाबदारी असते ती निवडणूक आयोगाची असते. तरीही प्रत्येक विरोधी उमेदवारांचे कार्यकर्ते या मतदान यंत्राला पहारा देत राहिले स्ट्रॉंग रूमला. म्हणजे शासन, प्रशासन आणि निवडणूक आयोग यांच्यावर किती विश्वास आहे आणि किती विश्वास असेल बघा. हे सगळं वातावरण होत असतानाच मतदानात झालेली म्हणजे मतदान झाल्यानंतरची मतदान यंत्र बदलली गेली आहेत असा एक मोठा आणि प्रचंड खळबळ उडवून देणारा आरोप सामान्य कोणी कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी नव्हे तर एका माजी मुख्यमंत्र्यांनीच केलेला आहे. विशेष म्हणजे हा आरोप निकालानंतर करण्यात आलेला नाही, मतमोजणीपूर्वी हा आरोप करण्यात आलेला आहे. मतमोजणीपूर्वी आदल्या दिवशी छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी हा खळबळजनक आरोप केला आहे. राजनंदगाव या मतदारसंघात EVM machine बदलण्यात आल्याचा हा त्यांचा आरोप आहे. या आरोपाचे पुरावे आपण निवडणूक आयोगाला दिलेही आहेत असे देखील त्यांनी सांगितले आहे. त्यांनी त्यांच्या एक्स पोस्टवर करून ही या घटनेची सगळी माहिती दिली, तिथं हा त्यांनी आरोप केला. मतदानासाठी वापरण्यात आलेले EVM machine बदलण्यात आले आहेत. निवडणूक आयोगानं मतदानासाठी वापरण्यात आलेल्या मशीनचे क्रमांक दिलेले होते, तसंच बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि VVPAT याची माहितीही देण्यात आली होती. आपल्या मतदारसंघात राजनंदगावमध्ये फॉर्म 17नुसार जी माहिती देण्यात आली होती आणि त्याची पडताळणी जेव्हा केली तेव्हा अनेक मशीनचे क्रमांक बदलण्यात आले आहेत असं या बघेल यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे.
मतमोजणीच्या आधीच मतदान यंत्रे बदलल्याचा हा मोठा आरोप झाल्यावर प्रचंड खळबळ उडाली. का नाही उडणार? का आरोप ही साधा नाही आणि हे जर घडलं असेल तर हे प्रकरणही सोपं म्हणता येणार नाही. पण हे खरंच घडले का? घडलं असेल तर कसं घडलं? एवढ्या मोठ्या आरोपाची चौकशी तरी होईल का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अर्थातच निवडणूक आयोगानं हा आरोप फेटाळून लावला आहे. याच्या आधीही अनेक आरोपाचं हेच झालेलं आहे. मग आता याची चौकशी किंवा हे नक्की काय घडलं वगैरे हे काही पाहण्याचा तपासण्याचा विषय संपलेला आहे. उत्तर प्रदेश निवडणूक आयोगाने हा आरोप नाकारला आहे. माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी केलेला हा आरोप खोटा आहे असं सांगून ते मोकळे झाले आहेत. छत्तीसगड निवडणूक अधिकाऱ्यांनीही या आरोपात काही तथ्य नसल्याचं सांगितलं आहे. एका माजी मुख्यमंत्र्यांनी केलेला आरोप पण त्यात तथ्य नाही असं सांगण्यात आलं आहे. समाजवादी पार्टीनं सुद्धा यावर एक भाष्य केलं आहे. बघा, भूपेश बघेल हे जुने राजकारणी आहेत, माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. कुणालाही न पटणारे एक्झिट पोल ही भाजपची बेईमानी होती, ती प्रमाणित करण्यासाठी 400 पारची घोषणा करण्यात आली होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. मतदान यंत्राबाबत महाराष्ट्रातही असाच एक प्रकार चर्चेचा आणि संशयाचा ठरला आहे. मित्रांनो, रावेर लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी सुरू असतानाच एक आक्षेप घेण्यात आला. त्यामुळं इथं मतमोजणी सुरू असताना बराचसा गोंधळ देखील उडाला. अगदी हा आक्षेप दुसरा तिसरा कुठला नव्हता, हा आक्षेप मशीनच्या बाबतीत होता. लोकसभा मतदारसंघातील sharad pawar पक्षाचे उमेदवार जे आहेत श्रीराम पाटील यांच्या प्रतिनिधींनी EVM मशीनची बॅटरी 99% चार्जिंग असल्याचा आक्षेप घेतला. मतदान झालं होतं तर मशीनचं चार्जिंग कमी कसं काय झालेलं नव्हतं असा आक्षेप पाटील यांच्या या प्रतिनिधींनी घेतला. या आक्षेपाला तर्कही आहे. दिवसभर जर या मशीनवर मतदान झालं असेल, मतमोजणीवेळी मग मशीनची बॅटरी 99% चार्ज कशी असेल? कुणालाही पडणारा हा प्रश्न आहे. असो, नक्की काय घडलं असेल ते असेल. या दोन्ही घटनात किती तथ्य आहे की नाही हे काय आपण सांगू शकत नाही. पण या निवडणुकीवेळी अनेक अशा घटना घडल्या आहेत की लोकांनी याच्या मोठ्या चर्चा केल्या आहेत, संशय व्यक्त केलेले आहेत वगैरे वगैरे. चला, महाराष्ट्राने भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाला जे काही दाखवून द्यायचं होतं ते दिलेलं आहेच. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया मात्र जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.